सर्वांना नमस्कार. लाडकी बहीण योजनेसंदर्भात जी पण अपडेट आली आहे ती खूप महत्त्वाची, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो, चॅनलवर आपण जर नवीन असाल तर या चॅनलला सगळ्यात पहिले सबस्क्राईब करा. सोबतच तुमचे कोणी लाडकी बहीण धारक योजनेचे ज्यांनी बिन फॉर्म भरले असतील त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे काही मोठे निर्णय लागू झाले आहेत आणि जी या सरकारने म्हणजे शिंदे साहेबांनी जे आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात त्यांनी जे निर्णय सांगितले लाडकी बहीण योजनेसंदर्भात ते त्यांना माहिती होईल आणि जी मोठी अपडेट आहे आपण त्याबद्दल बोलूयात. पण त्या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की तुम्हाला आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचे किती पैसे आले आहेत आणि किती हप्ते तुम्हाला मिळाले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला जाणून घेऊया लाडकी बहीण योजनेसंदर्भात काय अपडेट आहेत. शिंदे सरकारने जी आता निवडणूक झाली आहे त्यामध्ये विजय मिळवला आहे. या सरकारला खूप मोठे यश आलं आहे या निवडणुकीमध्ये. आता काही दिवसातच सरकार स्थापन होणार आहे, पण ही सरकार झाल्यावर ही योजना चालू राहील का किंवा बंद होईल हे पण तुम्हाला माहीत नसेल. पण मी सांगू इच्छितो ही योजना अशीच चालू राहणार आहे आणि तुम्हाला जे पंधराशे रुपये मिळणार होते ते आता एकवीसशे रुपये मिळतील. म्हणजे या सरकारनं सातशे रुपये त्या योजनेमध्ये वाढवले आहेत. तर ही आनंदाची बातमी आहे. तरी पण तुम्ही जर या चॅनलवर नवे असाल तर तुम्हाला परत मी सांगू इच्छितो, व्हिडिओला लाईक करा आणि सोबतच चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा.